Hi friends, welcome to back my channel. तर आता संक्रांतीची आज संक्रांत होती, तर संक्रांतीची पहिल्यांदा देवपूजा करून घेतली. पूर्णपणे बघू शकता दे देवाला हायर वगैरे घालून घालून दिलेला आहे. आणि इथं माझी पूर्ण देवपूजा झालेली आहे. आणि त्याच्यानंतर मी जी संक्रांतीची पूजा असते किंवा त्याला जो सुगड पूजा म्हणतात काही ठिकाणी, तर ती मी पूजा करून घेणार होते. तर मी इथं पा पाट स्वच्छ असा धुवून घेतलेला होता आणि त्याच्यावर साईडनं रांगोळी काढून घेतलेली होती आपली नॉर्मल. आणि जे हे संक्रांती असतात तर या पाच असतात आणि एक वाटी असते. गावाला या मोठा असतात पण सिटीत शक्यतो छोटाच असतात. तर इथं मी त्या स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या होत्या आणि त्याला मी हळद आणि कुंकू लावून घेतलं. तर याची पहिल्यांदा आपण पूजा करतो घरी आणि नंतरच आपण मंदिरात जातो देवा देवाला ओवसायला. तर पहिल्यांदा मी याचीच पूजा करून घेत आहे. सगळ्याला हळद आणि कुंकू लावून घेते. आणि जो आपण वौसा केलेला असतो, जो की पावटा, हरभरा, घेवडा, तिळगुळ, पांढरे तीळ किंवा पांढ जे आपण काय बोलतो त्याला, जे दुसरे पांढरे तीळ असतात आणि तिळगुळ असतात, हे देखील देवाला ओवसतात. गव्हाच्या वंब्या, ऊस आणि बरंच काय काय जे आहे ह्या सीझनमध्ये शक्यतो ज्या भाज्या असतात किंवा जे जे काही असतं तर ते प्रत्येक देवाला ओवसलं जातं. तर तसंच इथं मी टाकत ठेवत होते देवाला संक्रांती पूजायला. यात पहिल्यांदा घालून दिलं सगळं आणि नंतर मग मी बाकीचं कामाला सुरुवात केली. जो प्रत्येक केलेला वौसा होता तोच अगोदर याच्यात हे केलेला होता. तर इथं माझी तीच पूजा चाललेली होती. आणि या छोटा आहेत असाही त्याचं काही हे होत नाही. तर मी तर प्रत्येक ठिकाणी चण्याची की चणे हरभरे काय असेल जेवढं तर ते पहिल्यांदा यात टाकलेलं होतं. आणि माझी इथं पूजा चाललेलीच होती. तोपर्यंत माझा पुरणपोळीचा पण तिकडं स्वयंपाक चालू होता. थोडीफार झालेली होती तयारी, कारण दिवसभर जरी टायमिंग असला तरी शक्यतो लवकर गे जातात, कारण नंतर परत येऊन व्हिडिओ वगैरे घ्यायचे असतात किंवा संक्रांतीचं वाण हळदी कुंकू द्यायचं असतं, घ्यायचं असतं, तर त्यामुळे खूप सारा असा टाईम लागतो. तर पहिल्यांदा मी ते पण करत होते, जेणेकरून गेलं तर बाहेर एकदा घराच्या गेलं तर उशीर होऊ नये किंवा घरातील कामं अडून पडू नयेत त्यासाठी. ते इकडं पूजा चालू होती, त्याचबरोबर माझं तिकडंही चालू होतं. बऱ्यापैकी झालेला होता थोडाफार तयारी किंवा स्वयंपाक देखील म्हणता येईल, कारण लवकरच करायचं. इथं माझी फायनली सगळी पूजा झालेली होती आणि मी फुलांच्या ज्या पाकळ्या असतात त्या देखील इथं ठेवलेल्या ठेवलेल्या होत्या, जेणेकरून एक वेगळाच लुक येत होता. तर माझा इथं फायनल असा लुक झालेला होता इथं पूजेचा. आणि माझं जसं मी बोलले होते की इकडं आमटी झालेली होती.
गुळवणी, भात पण झालेला होता. देवाचं ताट पण काढून ठेवलेलं होतं. आणि हे डबे छोटे छोटे आहेत ते मी संक्रांतीचं वाण द्यायला आणलेले किंवा हळदी कुंकूसाठी, त्यात पण ओसा, पांढरे तीळ, तिळगुळ घालून दिलेले आहेत. आणि इथं माझं देवाचं ताट देखील भरून झालेलं होतं. देवाला पण नैवेद्य ठेवलेला होता. यात पण सगळं घेतलेलं होतं, पांढरे तीळ, देवाला नैवेद्य, ओसा किंवा तिळगुळ, लाडू, असंच काहीसं सगळं जे आपल्याला आवडतं. इथं माझ्या पुरणपोळ्या पण झालेल्या होत्या. नंतर नंतरचं मी दाखवत आहे डायरेक्ट. इथं माझा सगळा स्वयंपाक पूर्ण झालेला होता आणि मी इथं देवासाठी घरातला नैवेद्य काढून ठेवलेला होता. आणि नंतर सगळं झाल्यावर मी माझे रेडी होत होते. तर इथं मी फायनल रेडी झालेले आहे. पूर्ण डीपमध्ये लुक असा दाखवलेला नव्हता, कारण मी लुक केल्यावरच डायरेक्ट व्लॉग कंटिन्यू केला. तर मी इथं अशी तयार झालेली होते. आणि त्यानंतर आम्ही मंदिरात गेलेलो होतो. तर इथं मंदिरात आम्ही जेव्हा गेलेलो होतो तेव्हा आम्हीच आलेलो होतो, बाकी कारण तरी नाही म्हटलं तरी दीड वाजलेला होता, कारण दिवसभर टायमिंग असल्यामुळे थोड्या लेटच लेडीज येत होत्या. तर इथं आम्हीच पहिल्यांदा गेलेलो होतो. आमच्या अगोदर एक गेलेलं असेल, एक दोन. इथं शंकराचं मंदिर आहे किंवा महादेवाची पिंड आणि गणपतीचं एक आहे छोटंसं. तर तिथं पूर्ण पूजा केली, हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला, घरी आल्यावर देखील झाला, विडे घेतले आणि नंतर तीन साडेतीनला मी जेवण करायला बसलो. तर इथं माझं हे ताट होतं जेवणाचं. जेवण केल्यानंतर ना मग थोडासा आराम केला. तर हा आजचा दिवस असा गेला. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये.